नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत भारतातील सर्वात पवित्र आणि अद्भुत यात्रा amarnath yatra आणि amarnath धामची ही खरी सत्य कहाणी. amarnath भारतातील जम्मू आणि काश्मीर राज्यातील पवित्र तीर्थक्षेत्र असून ते नैसर्गिक गुहा आहे. ही गुहा जम्मू काश्मीर राज्यामध्ये असून श्रीनगरपासून साधारणपणे 135 किलोमीटरवर अंतरावर समुद्र किनारपट्टीपासून 13,600 फुटाच्या उंचीवरती आहे. येथील गुहेमध्ये बर्फाचे शिवलिंग तयार होते. ते पाहावयास दरवर्षी उन्हाळ्यात हजारो ते लाखो भाविक येथे भेट देतात. हे शिवलिंग साधारणपणे 8 ते 10 फूट उंचीचे असून परंतु लिंगाचा आकार हवामानाप्रमाणे कमी जास्त होत असतो. असेही मानले जाते की शिवलिंगाचा आकार चंद्राच्या कलेप्रमाणे कमी जास्त होत असतो. गुहेमध्ये अजून काही लहान हिमखंड आहेत, त्यांना गणेश पार्वतीचे रूप समजले जाते. मुख्य लिंगाच्या वर नैसर्गिक पाण्याची घळ आहे. त्या घळीमधून पाणी टपकत असते व त्यामुळे हे शिवलिंग तयार होते. या ठिकाणचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे पवित्र गुहेत बर्फामुळे नैसर्गिक शिवलिंग तयार होणे. नैसर्गिक बर्फापासून निर्माण झाल्यामुळे त्याला स्वयंभू हिमानी शिवलिंग असेही म्हणतात. संपूर्ण श्रावण महिन्यात आषाढ पौर्णिमेपासून रक्षाबंधन पवित्र हिमालिंग दर्शनासाठी लाखो लोक येथे येतात. त्या गुहेच्या परीघ सुमारे 150 फूट आहे आणि त्यातून वरून बर्फाच्या पाण्याचे थेंब पडतात. येथे एक ठिकाण आहे ज्यामध्ये बर्फाच्या थेंबापासून 10 फूट लांब शिवलिंग तयार होते. चंद्राच्या वाढ आणि घटल्यामुळे या बर्फाचे आकारही कमी होत आहे. श्रावण पौर्णिमेवर ती पूर्ण आकारात येते आणि अमावास्यापर्यंत हळूहळू लहान होते. आश्चर्याची बाब म्हणजे हा शिवलिंग घन बर्फाने बनलेला आहे. तर गुहे सहसा कच्चा बर्फ असतो, तो हातात घेतला की लगेचच चुरा होईल. गणेश, भैरव आणि पार्वती मूळ amarnath शिवलिंगापासून कित्येक फूट अंतरावर एकसारखेच आईस बर्फ आहेत. असे मानले जाते की भगवान शिवशंकरांनी पार्वतीला या जागी अमरत्वाचे रहस्य समजावले होते व ही कथा ऐकताना दोन कबुतरांनी पण ऐकली, ज्यामुळे ही कबुतरे देखील अमर झाली. आजही असे मानले जाते की या कबुतराचे दर्शन या गुहेत जवळ काही जणांना होते. जम्मू काश्मीर राज्यातील हा भाग अतिरेकी कारवायांच्या दृष्टीने अत्यंत संवेदनशील आहे. काश्मीरमधील दहशतवादी कारवायांच्या ज्यावेळेस मोठ्या प्रमाणावर होत्या त्यावेळेस ही यात्रा जवळपास स्थगित झाली होती. परंतु भारतीय सरकार व लष्कराच्या मदतीने ही यात्रा पुन्हा सुरू करण्यास यश आले आहे व दरवर्षी येथे भेट देणाऱ्यांचे प्रमाण वाढत आहे. दरवर्षी अतिरेक्यांच्या हिंसाचारात काही भाविक मारले जातात, परंतु तरीही मोठ्या प्रमाणावर भाविक येतात. गुहेकडे जाण्यासाठी मुख्यत्वे दोन रस्ते आहेत. पहिला मार्ग सोनमार्ग बालतान अमरनाथच्या बाजूने आहे. हा रस्ता फक्त 13 किलोमीटर अंतरावरचा असून बहुतांश भाविक याच मार्गाने येणे पसंत करतात. दुसरा मार्ग पहलगाम चंदनवाडी शेषनाग पंचतरणी अमरनाथ असा आहे. या मार्गे 45 ते 50 किलोमीटरवरचा अंतर असून जास्त खडतर आहे, परंतु हिमालयाचे विलोभनीय दर्शन या मार्गात होते म्हणून अनेक जण हा मार्ग निवडतात. यात्रेच्या मार्गामध्ये भाविकांची सोय चांगली आहे. श्वसनाचा त्रास होत नसल्याने कोणीही या यात्रेत सहभागी होऊ शकतो. ज्याला या यात्रेत चालता येत नाही त्यांच्यासाठी पालखी, घोडा, खेचर यावरून वाहून नेण्याची व्यवस्था आहे. बहुतांश लोक घोडा व खेचर पसंत करतात. याचे 2 दिवसाचे भाडे 1500 ते 2000 रुपये असून रस्त्यामध्ये भाविकांची अनेक ठिकाणी जेवणाची, राहण्याची व्यवस्था केली जाते. बहुतांश ठिकाणी ही व्यवस्था स्वयंसेवी संस्थेतर्फे होते. याला लंगर असे म्हणतात. जेवणाची व्यवस्था बहुतांशी मोफत असते. राहण्याच्या व्यवस्थेला 100 ते 1000 रुपये मोजावे लागतात. तर मित्रांनो, amarnath yatra एकदा नक्कीच करून बघा. धन्यवाद.